नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा पूर संपूर्ण जी आर तसेच सोबतच मित्रांनो अर्ज, पात्रता, वय, कागदपत्रे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत, तसेच महाराष्ट्र शासनाचा हा जी आर पाहू शकता तुम्ही. यामध्ये संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे मित्रांनो की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी सत्तावीस पॉईंट अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वास्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की शासन निर्णय आहे. तर इथं शासन निर्णयही थोडक्यात पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर थोडंसं खाली पाहू शकता की योजनेचा उद्देश काय आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की योजनेचा उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. तसेच मित्रांनो, इथे खाली पाहू शकता की योजनेचे स्वरूप कसे असणार आहे. तर मित्रांनो, योजनेचे जे स्वरूप आहे त्याविषयी थोडक्यात पाहू शकता की पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये एक हजार पाचशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? तर इथं तुम्ही पाहू शकता की वयोगट दिलेला आहे मित्रांनो. तर त्या वयोगटाचं इथं तुम्ही पाहू शकता की योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, तर या महिला एकवीस ते साठ वयोगटातील या लाभार्थी असतील. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की याच्यामध्ये योजनेच्या लाभार्थ लाभार्थीची पात्रता पण दिलेली आहे. तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, इथे पाहू शकता की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परि परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण, म्हणजेच मित्रांनो कमीत कमी म्हणजे एकवीस वर्ष पूर्ण असले पाहिजे व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. तसेच मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जर पाहिले तर दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. आता याच्यामध्ये अपात्रता, तर इथे पाहू शकता मित्रांनो की अपात्रतेमध्ये काय आहे की याच्यामध्ये ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्यता आयक आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता की सदर योजनेची पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. तसेच मित्रांनो इथे पुढे पाहू शकता तुम्ही की यामध्ये सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही मित्रांनो की इथं काय आहेत कागदपत्र. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य. तसेच बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की लाभार्थ्याची निवड ही मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता anganwadi सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र अशा प्रकारे केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केलेल्या लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता anganwadi सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदारी खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर तुम्ही मित्रांनो इथे पाहू शकता की लाभार्थ्यांची निवड या ठिकाणी होऊ शकते. तर यामध्ये इथे पाहू शकता की तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर असेल मित्रांनो तर इथे लाभार्थ्याची स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे, anganwadi सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक. तसेच पुढे पाहू शकता की इथं अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो संपूर्ण जी आर संपूर्ण माहिती इथे पाहू शकता. तर योजनेची कार्यपद्धती ही पण पाहू शकता याच्यामध्ये की मित्रांनो योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे से सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. तसेच मित्रांनो पुढे पाहू शकता की ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा दिलेली आहे मित्रांनो. इथे पाहू शकता तुम्ही, महत्त्वाचं एक पॉईंट आहे की याच्यामध्ये ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज स सादर करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा anganwadi केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्रे येथेही उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म anganwadi केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. तर अशा प्रकारे संपूर्ण तुम्ही इथं माहिती पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही जे काय जी आर आहे संपूर्ण मित्रांनो, तर हा संपूर्ण जी आर तुम्ही पूर्ण डाउनलोड करून पाहू शकता मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आता थोडंसं पुढे जाऊया. तर पुढे गेल्याच्या नंतर मित्रांनो याच्यामध्ये सदर योजनेची देखरेख व संनियंत्रण करणे, सदर योजनेच्या अंमलबजावणीत नियमित आढावा घेणे, सदर योजनेसाठी उपलब्ध तरतूद व खर्च याबाबत आढावा घेणे, आवश्यक निधीची मागणी राज्यस्तरीय समितीकडे सादर करणे. तर पुढे पाहू शकतो आपण मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये इथे पाहू शकता की जिल्हास्तरीय व समितीमध्ये तसेच योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. तसेच माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्याकडून सदर योजनेचा आढावा दर तीन महिन्यांनी घेण्यात येईल. सदर योजनेचे मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. तसेच इथे पाहू शकता मित्रांनो की योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा. तर इथे पाहू शकता मित्रांनो तुम्ही थोडक्यात अशी एक माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात म्हणजे एक जुलैपासून हे सुरू आहे मित्रांनो. तसेच अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचाही दिनांक दिलेला आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तसेच तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै. अशा प्रकारे तुम्ही इथे संपूर्ण माहिती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याविषयी आपण संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये पात्रता, कागदपत्रे, अट, वय आणि संपूर्ण असं जी काही माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.